त्या बाईने म्हणाले की आज आत्ता नको, तुम्ही मला उद्या भेटा जिप्सीला. त्याच्या तालमी इतक्या झाल्या होत्या की संध्याकाळी लताबाईंना जो शो दाखवायचा होता आम्हाला, तो शो नीट तालीम नीट दाख झाली दिसली नाही त्यांना. आणि मग ती तालीम आम्ही छान केली. तेव्हा बाई म्हणाले की आता टेन्शन, आता तालीम पण करू नका, आता आता डायरेक्ट गाडी गाडीत बसा आणि मुंबईला चला, आपण याचे प्रयोग सुरू करूया. तिथून जे हाऊसफुलचा बोर्ड आहे पहिल्या शोपासून ते तुला सांगतो दोन हजार सोळापर्यंतच बोर्ड होता. चार हजार चारशे चव्वेचाळीस हा आकडा जरी मोठा दिसतोय तर हा आकडा आकडा गाठण्यासाठी रसिकांचं प्रेम पण तेवढंच पाहिजे, तर हा आम्ही आकडा गाठू शकतो. ही कथा असे बरीच गाणी आहेत तू तू म्हणजे ती सगळी गाणी आहेत ना, ती अजय अतुलचा तो त्यांचा तो छाप दिसत होता आम्हाला आणि त्यांची मेहनत दिसत होती. सही सही रे सही सही रे सही आणि सगळ्या बॅकग्राऊंड म्युझिक आणि म्हणजे ॲक्च्युअल आपण नाटक आता सही रे सही तर मी इतके वर्ष करतो म्हणून नाही, पण तेव्हा तीन तीन शो होत होते. पण वर्ल्ड कप मॅचच्या दिवशी तीन शो लोक येणार नाहीत वगैरे, नाही नाही. आणि त्यातला मधला शो लेडीजचा होता, फक्त बायकांसाठी. आणि त्यात मला अजूनही आठवतं त्याची ती कॅप्शन होती, आज भरत जिंकणार का भारत जिंकणार, की आपल्या सगळ्यांच्या लाडक्या विजयमाला ही आदरांजली देतोय आपण, प्रेमळ आदरांजली आहे. आणि नाटक सुरू करतो मी.
माझ्यासोबत आहे मराठीतला महानायक bharat jadhav आणि येत्या स्वातंत्र्यदिनी तो एक वेगळा विक्रम करतोय. तीन वेगवेगळी नाटकं, तीन वेगवेगळ्या जॉनराची, आणि खरं तर ही तिन्ही नाटकं आपल्या परिचयाची आहेत आणि त्यातला चार हजार चारशे चव्वेचाळीसावा प्रयोग सही रे सहीचा आहे, अडुसष्टावा प्रयोग अस्तित्वाचा आहे आणि त्याच्या तेवढंच जवळचं नाटक आहे मोरूची मावशी, सहाशे ब्याऐंशीवा प्रयोग आहे. आपण त्याच्याकडून जाणून घ्या तिन्ही नाटकांची खरं तर गंमत, आठवणी. आणि मला असं आठवत आहे पंधरा ऑगस्टला ज्या वेळेला सही रे सही आलेलं त्यावेळची तिथी होती ती अमावस्या होती आणि कसं करायचं, काय करायचं त्या सगळ्या गोष्टींची एक म्हणजे आणि लताबाई त्यावेळेला ज्योतिष बघायच्या, त्या सगळ्या बघायच्या आणि त्यानंतरच करायचं. आणि पहिलं नाटक होतं जे अमावस्येला ओपन झालेलं,
बापरे, हा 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 तो आता मला परत तिकडे घेऊन गेला लगेच. दोन हजार दोन पंधरा ऑगस्ट, बरोबर आहे तुझं.
पिंपरी चिंचवडला प्रयोग होता.
पिंपरी चिंचवडला तालमी होत्या आणि इकडे ते शिवाजी मंदिराला सकाळी अकराचा प्रयोग होता.
चालेल, हां, करेक्ट.
कुठून सुरुवात करू? तिथूनच.
<laughs>
एकतर मुळात आम्ही ना, माझं आणि केदार केदार शिंदेने केलेलं एक नाटक होतं, ते चाललं नव्हतं, आणि मी एक नाटक केलं तेही चाललं नव्हतं, आणि दोघं आम्ही एकाच बिल्डिंगमध्ये राहिलो होतो, हिरानंदनीला, पवईला, किंगस्टनला.
किंगस्टन.
मी दहावा माळा, तो आठवा माळा. आणि आमचं बरेच दिवस चाललं काय ते करायला हवं रे, कारण नाटक चाललं नाही आपल्या ह्याच्या आधीचं नाटक पडलं आणि आम्हाला तेव्हा खूप हे चालू होतं. तर केदारच्या डोक्यात, आणि अंकुश पण होता नंतर, तर केदारच्या डोक्यात एक I idea आली की त्यांनी मेयर साहेब पिक्चर बघितला, म्हणून मला त्यांनी हाक मारली, इकडे जरा ह्याच्यावर आपण कधी वर्किंग करू शकतो. पहिला सीन तो पी एचा आणि तो सेम तसंच आहे. नंतर जो एक त्यांना वेडा भेटतो आणि मग त्याला तयार करतात आणि गोंधळ करतात. तर केदारला आपण असे सात आठ गोळा केले तर काय गंमत येईल. कारण शाहिरांचं बापाचा बाप नावाचं आम्ही ते प्रहसन होतं, त्यात आम्ही मी जवळ नऊ दहा रोल करायचो त्यात. त्यात केदारला ती गॅरंटी होती की हा कॅरेक्टर चांगले प्ले करू शकतो. तर आपण सात आठ असेच उभे केले आणि याच्यावर मजा केली तर मग आम्ही म्हटलं अरे वा मस्त आहे. मग त्यातले आम्ही जवळजवळ वीस एक कॅरेक्टर्स तयार केले, आम्ही काढले होते, त्यातले हे चार ठेवले. मग केदारला वाटलं की खूप गर्दी गर्दी नको, आपण मोजकेच चारवर कॉन्सन्ट्रेट करूया. आणि मग त्याच्यावर तो केदार लिहायला लागला त्या ती गोष्ट. मग अंकुश होता, मी आहे. आणि मग त्या रात्री त्याला की हा प्लॉट इंटरेस्टिंग होऊ शकतो धमाल आणि एक, पण कोणाकडे द्यायचं, प्रोड्युसर कोण? तर केदारला आपण लताबाईंना विचार, कारण त्याच्या आधी लताबाईंनी आमचं आमच्यासारखे आम्हीच नावाचं नाटक केलं होतं केदारचं. नं मग लताबाईंना फोन लावला केदारने की आम्ही येऊ का लगेच भेटायला रात्रीचं, आम्हाला एक गोष्ट सुचली आणि आम्ही तुम्हाला कधी सांगतो असं वाटतं. त्या बाईने म्हणाले की आज आत्ता नको, तुम्ही मला उद्या भेटा जिप्सीला. तर आम्ही जर हे झालं, अरे काय आत्ता, हां तेव्हा ऐकलं मजा आली असते, तर उद्यासाठी काय, मे बी त्यांचं काहीतरी ते गणित असेल.
<laughs> जोशात आहेत.
मग दुसऱ्या दिवशी त्याने जिप्सीमध्ये आम्ही बसलो होतो, मी केदार आणि लताबाई. आणि केदारने सांगितलं की बघा असं असं नाटक आहे, भरत इकडे येणार, भरत इकडे जाणार, भरत असं करणार, भरत परत कॅरेक्टर तर चेंज होणार. मग तर बाई म्हणलं की ठीक आहे ठीक आहे, आणि त्या मग आपण करू नाटक. आणि आम्ही खुश, चला. आणि मग आम्ही आमच्या कामाला लागलो. मग दुसऱ्या दिवशी राजू नार्वेकरला मी विचारलं, बाईंना नक्की आवडलं ना काय आम्ही काय सांगितलं ते. तर राजू बोलला, बाई जेव्हा रात्री घरी आल्यात तेव्हा राजूने विचारलं त्यांना की कसं वाटलं केदारचा आणि, तर बाई म्हणा मला काय त्यात कळत नव्हतं, गोंधळ वाटत होता, पण ते दोघं ज्या कॉन्फिडेंटली बोलत होते ना त्याच्यावर मला वाटतं की नाटक चांगलं होईल म्हणून. आणि मग तो विश्वास बाईने दाखवला आणि ते नाटक करायचं ठरवलं. आणि मग ते नाटक नाटकाचं मग कसं काय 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 मग त्याच्या तालमी, मग भरपूर तालमी केल्या नाटकाच्या. मग चि पिंपरी चिंचवडला पण आम्ही तालीम केली होती. त्या तालमीतला एक किस्सा असा होता की पुढच्या तारखा पंधरा ऑगस्ट पण बाईंनी डायरेक्ट लावल्या होत्या तारखा, पण त्याच्या दोन दिवस आधी, एक दिवस दोन दिवस आधी ते सही रे सहीचं गाणं आहे ना, त्या गाण्याची खूप रिहर्सल्स आम्ही करतो, दिवसभर आम्ही रिहर्सल करत होतो. सोनियाने मला वाटतं बसवलं होतं ते.
खरं.
आणि त्याच्या तालमी इतक्या झाल्या होत्या की संध्याकाळी लताबाईंना जो शो दाखवायचा होता आम्हाला, तो शो नीट तालीम नीट दाख झाली दिसली नाही त्यांना, कारण दमलो होतो आणि ते इंटरॅक्ट चुकत होते, सगळं गोंधळ होतं. बाई म्हणाले की आपण तारीख पुढे ढकलूया, कारण जरा अजून बसायचं. केदारला मला आजची रात्र द्या, उद्या तुम्ही तालीम बघा संध्याकाळी, तुम्हाला जर वाटलं तर आपण पुढे जाऊ, नाही. मग केदारने रात्रभर सगळ्यांना दम देऊन काय त्यालाही कळलं होतं की दमले होते, ठीक आहे आता नको होतं, सगळ्यांची मेहनत लागली होती त्यावर. आणि मग ती तालीम आम्ही छान केली. तेव्हा बाई म्हणाले की आता टेन्शन, आता तालीम पण करू नका, आता आता डायरेक्ट गाडी गाडीत बसा आणि मुंबईला चला, आपण याचे प्रयोग सुरू करूया. आणि पंधरा ऑगस्टला मग पण तेच पंधरा ऑगस्टला पहिला शो शिवाजी मंदिर होता, दुपारी ब दामोदर हॉलला होता. तिथून जे हाऊसफुलचा बोर्ड आहे पहिल्या शोपासून ते तुला सांगतो दोन हजार सोळापर्यंतच बोर्ड होता. मग सतरा अठरामध्ये जरासा उन्नीस वीस म्हणजे किती ऐंशी टक्के, नव्वद टक्के, पंच्याण्णव टक्के. मग लॉकडाऊनला जरा थांबलं होतं सगळ्यांचंच, आणि जेव्हा परत सुरू केलं तेव्हा पन्नास टक्के बुकिंग चालू होतं ना, त्या पन्नास टक्केमध्ये पण आमचा हाऊसफुलचा बोर्ड लागाय असायचा.
खरंय खरंय,
तो आजपर्यंत आम्ही बघतोय ना, म्हणजे काय काय नाटकांची जादू काय असते, आजही लोक त्या बरं किती रिपीट ऑडियन्स आहे कितीतरी. एक जर आमचा पुण्यातला मित्र आहे तो निनाद म्हणून आहे, त्याने जवळ दोनशे छप्पन्न वेळा नाटक पाहिलं आहे,
क्या बात आहे,
तरी तो स्वतः तिकीट काढतो, येताना तिघा चौघांना घेऊन येतो, पण तो तिकीट काढून नाटक बघून ते इतके प्रयोग के बघितले आहेत. फक्त माझेच नाही, ते जाऊन शर्मन जोशीचे हिंदीतले शो बघितले आहेत, गुजरातीचे पण बघितले आहेत.
खरंय खरंय.
खूपच हरवणारी माणूस आहे तो. तर ही म्हणजे आम्ही आज तेच म्हणतो की चारशे चव्वेचाळीस चार हजार चारशे चव्वेचाळीस हा आकडा जरी मोठा दिसतोय तर हा आकडा आकडा गाठण्यासाठी रसिकांचं प्रेम पण तेवढंच पाहिजे, तर हा आम्ही आकडा गाठू शकतो. आम्ही काही प्रयोगच करतो रोज, म्हणजे हा आकडा वाढतो कधी, जेव्हा रिस्पॉन्स ताकदीने वाढतो, जेव्हा रिपीट ऑडियन्स होतो. प्र आणि काय झालं होतं ते फेस्टिवल झालं आता, अरे तू नाटक नाही पाहिलंस ते, चल मी तुला दाखवतो, पण बघ नाटक तुला आवडेल, असं करून ते इतकं नाटक तर आजपर्यंत मी नेहमी म्हणतो की आता हा जो चार हजार चार हजार चारशे चव्वेचाळीसचा जो प्रयोग आहे हा माझ्या सत्कारासाठी नाही ठेवला आहे मी, मला लोकांचे आभार मानायचे आहेत की तुमच्यामुळे मी आकडा गाठू शकतो आणि त्यासाठी तो प्रयोग करतोय मी.
नाही, आणि मला सगळ्यात महत्त्वाचं काय वाटतं की त्यावेळेला मी किंवा आजही फॉर that matter शिवाजीला प्रयोग करायचा, शिवाजी मंदिरला, तर तयारीचा पाहिजे. त्यामुळे लोक वाशीपासून सुरू करायचे, अत्रे व विष्णुदास भावे, त्यानंतर काशीनाथ घाणेकर, गडकरी, दीनानाथ आणि मग यशवंत आणि मग शिवाजी. पण तुमचा पहिला प्रयोग होता तो जायला थेट शिवाजीला गेले.
डायरेक्ट शिवाजी. हो, का तिकडनं बातम्या बाहेर पडतात ना पटकन, चांगलं आहे का रे, नाही वाईट आहे, वाईट आहे, सगळं वाईट वाईट, चांगलं चांगलं आलं असं आहे, बरोबर.
<laughs> नाही, पण ह्या सगळ्यामध्ये म्हणजे ज्या पद्धतीचं अजय अतुलची तशा अर्थाने पहिली ग्रँड एंट्री आणि जो विश्वास तू आणि खरं तर केदारने दाखवला आणि त्यानंतर एक वेगळ्या पद्धतीचं मैत्र सुरू झालं, मग लोचा वगैरे असं टप्प्याटप्प्याने, त्यामुळे ती एंट्री त्यांच्यासाठी तेवढीच महत्त्वाची ठरली. कारण पहिलं गाणं
प्रश्नच नाही प्रश्न. अजय अतुलबद्दल मी नेहमीच म्हणजे ह्या अजयलाही माहिती आहे, अतुललाही माहिती आहे. त्यांचं आम्ही तू तू मी मी आम्ही नाटक करत होतो केदार, आणि तेव्हा पत्की काकांचं म्युझिक होतं आणि तेव्हा अजय अतुल असिस्ट करत होते पत्की काकांना. आणि बरीचशी गाणी आहेत ना ते तू तू मीमधली, ती बऱ्यापैकी ही कथा असे बरीच गाणी आहेत तू तू म्हणजे ती सगळी गाणी आहेत ना, ती अजय अतुलचा तो त्यांचा तो छाप दिसत होता आम्हाला आणि त्यांची मेहनत दिसत होती. आणि जेव्हा केदारचं म्हटलं की आता पण केदार डायरेक्ट त्याला विचारलं की आपण सही रे सहीचं अजय अतुल तुम्ही करा म्हणून. आणि ते पण त्यांनी पण काय आधीचं तुम्ही गाणं ऐकाल सही रे सहीचं, काय रिदम फास्ट आहे, सही सही रे सही सही रे सही, आणि सगळ्या बॅकग्राऊंड म्युझिक. आणि म्हणजे ॲक्च्युअल आपण नाटक आता सही रे सही तर मी इतके वर्ष करतो म्हणून नाही, पण ज्या पहिल्यांदा कोणी नाटक पाहतो त्याला सगळंच मिळतं, ॲक्शन रिॲक्शन, नंतर तो त्याचा बॅकग्राऊंड स्कोअर, ती पहिली मर्डर, पहिला मर्डर होतो, नंतर तो पटकन सवर्ण दुसरा दिसतो, त्याच्यात ते सगळे ते काय म्हणतात त्याला, सगळ्या त्या त्या प्रत्येकाच्या त्यात ते वजनं आहेत त्याच्या, ती इतकी स्ट्रॉंगली प्रभावित होतात ना. आणि त्यात आणि गाणं सुरू होतं आपलं सहीचं, आणि तो रिदम फास्ट आणि उडतं गाणं आणि एंड म्हणजे आज अजय अतुलनी मजबूत त्यात काम केलं आहे. आणि त्याचं त्याचं त्याचा रिस्पॉन्स प्रत्येक वेळा, ते गाणं पण आमचं कित्येक लोकांकडे ते पाठ असायचं सही रे सहीचं.
खरंय खरंय. या सगळ्यातला एक विक्रम मला आठवतोय जो दोन हजार चार साली चार मार्चला केलेला तुम्ही, आणि तो होता चारचा आकडा वेगळ्या अर्थाने इथेही तुला <laughs> हे करतोय.
<laughs> match.
आणि ते होतं India Pakistan cricket world cup सुरू होता आणि त्याही वेळेला तिन्ही शो शिवाजी मंदिरचे हाऊसफुल होते.
हो होय होय. ही सगळी कल्पना अशोक मुळे, मुळे काकांची कल्पना, मेन कल्पना.
मुळे
आणि ह्या एक मला
आणि रिस्क घ्यायला कोण तयार नव्हतं त्या दिवशी.
ऑफकोर्स आहे. आणि मुळे काकांबद्दल मी खूप बोलेन तर कारण सही रे सहीच्या पहिल्या शोपासून त्यांनी कॅप्शन्स आणि म्हणजे जे कॅप्शन्स येतात ना जाहिरातीच्यावर, त्या मुळे काकांच्या आजपर्यंत आहेत. आजही या नाटकाला वगैरे पण मुळे काका देतात, आता अस्तित्वाला देतात माझ्या, की प्रत्येक नाटकाला वरती कॅप्शन असते ते मुळे काकांचे. मुळे काकांनी तेव्हा डेअरिंग केली होती की तीन शो लावा, तेव्हा तीन तीन शो होत होते, पण वर्ल्ड कप मॅचच्या दिवशी तीन शो लोक येणार नाहीत वगैरे, नाही नाही. आणि त्यातला मधला शो लेडीजचा होता, फक्त बायकांसाठी. आणि त्यात मला अजूनही आठवतं त्याची ती कॅप्शन होती, आज भरत जिंकणार का भारत जिंकणार. अरे मला जाम टेन्शन होतं, अरे <laughs> कोणाशी तुलना कुठे करताय आणि काय. पण त्या माणसाने त्यांचा कॉन्फिडन्स आणि ते तिन्ही शो हाऊसफुल, आणि त्यातही मला वाटते तिसरा शो होता तेव्हा मॅच जिंकली, ते पण मी एंट्री घेतली आणि गलगलेने एंट्री, ते पण आतनं हेच केदार आणि मुळे काकावर सगळे सांगत होते की जिंकलो जिंकलो.
जिंकली आणि गलगलेने एक एंट्री घेतलेली
परत गलगलेने एंट्री घेतली आणि एंट्रीमध्ये अनाऊन्स केला मी, काय पाहता गलगले, अहो इंडिया मॅच जिंकली, वर्ल्ड कप जिंकलो पण गलगले. तुला सांगतो पाच ते सात मिनटं ऑडियन्स उभा राहून टाळ्या वाजवतो आणि आम्ही नुसतं ऐकत होतो.
टाळ्यांच. मला आठवते ना त्यावेळेला maharashtra टाइम्स ते आम्ही एक चौकट केलेली पहिल्या पानावर.
करेक्ट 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 करेक्ट. मला वाटते प साहेब पा पान पानवेलकर साहेब आले होते ना का नाटकाला, का पानवलकर साहेब होते नाही, हां भारत कुमार, तर ते लोक होते, पण मजबूत होतं ते, बाप रे.
राऊत होते, भारतकुमार राऊत सर.
एक मोरूची मावशी म्हटल्यावर खरं तर वेगळा टप्पा आयुष्यातला, विजू मामांचं आणि तुझं एक वेगळं इक्वेशन, म्हणजे आजही देव्हाऱ्यात नाटकाच्या इथे तो ती तसबीर असतेच, त्या सगळ्या गोष्टी आहेत.
ते होतं.
आणि विजू मामांनी म्हणजे खऱ्या अर्थानं तो वारसा समृद्ध केलास तर तू तू केलास असं म्हणता येईल विजू मामांचा. कशा अर्थानं या सगळ्या नॉस्टॅल्जिया आणि आठवणी तू शेअर कर?
नक्कीच आहे. विजूमामा खूप हार्ट ऑफ एका म्हणते हृदयातल्या एक मोठ्या कप्प्यात त्याचा त्याचा चेहरा, नाव आणि सगळंच आहे, त्याचा आशीर्वाद आहे. आणि जेव्हा मोरूची मावशी करायचं ठरलं, म्हणजे सुधीर भटांनी मला विचारलं की तू करशील का, आपण मोरूची मावशी परत काढूया वगैरे. तर मला तर आवडलंच होतं, पण म्हटलं अरे विजूमामा करतायत ना अजून प्रयोग, तर नाही त्याचं आता थांबवलं सध्या. म्हटलं ठीक आहे. आणि लगेच मी विजूमामाला फोन केला त्या रात्री की विजूमामा मला असं विचारतायत करू काय. तेव्हा मला ते बोललो, अरे तूच कर भरत, दुसरा कोण करण्यापेक्षा तू करतोय मला जास्त आवडणार आहे. मग म्हटलं मला माझी तालीम पण घ्यायला लागणार तुम्हाला. तो तो मग विजूमामाने शेवटचे दोन दिवस का तीन दिवस स्वतः माझी तालीम घेतली होती रवींद्र नाट्य मंदिरला वरती रिहर्सल हॉलला पूर्ण तालीम घेऊन. आणि पहिला मला आठवते पहिला प्रयोग आम्ही केला होता डोंबिवलीला मोरच्या मावशीचा. त्या पहिला नारळ विजूमामाने वाढवला होता.
वा वा.
आणि नंतर मग त्याचे प्रयोग झाले, मला साडेपाचशेच्या दरम्यान त्याचे प्रयोग केले मी. आणि मग सुधीर भट जेव्हा एक्सपायर झाले त्यानंतर ते नाटक थांबलं होतं आणि मी त्यात पडलो नव्हतो, कारण सही रे सही मी चालू केलं होतं परत. आणि जेव्हा विजूमामा गेले तेव्हा मात्र मला जरा खूपच वय वाटत होतं. आणि हास्यजत्रा ह्या कार्यक्रमामध्ये जेव्हा मला मावशीचं कॅरेक्टर करायला सांगितलं सचिन गोस्वामीने, तेव्हा मी ते केलं आणि त्यांनी मला ना विजूमामाची ती फ्रेम दिली. तेव्हा तेव्हा तर मी संपलोच होतो आणि म्हटलं आता मी नाटक करणारच आहे विजूमामाला आदरांजली द्यायला, कारण लोकांपर्यंत ते राहिलं पाहिजे ना हो. नुसतं आपण कलाकार येतात जातात असं नको वाटायला. त्या व्यक्तीचं म्हणजे अत्रेंचं लिखाण याबद्दल तर हॅट्सऑफ, त्यांचं आपल्याला करायला मिळते नशिबाचा भाग आहे, त्यात आणि विजूमामा जवळचा. तर मग आम्ही तेव्हा मी अनाऊन्स केलं होतं की मी आता नाटक करतोच आहे आणि त्यात ही ही फ्रेम माझ्या देवारात असणार आहे प्रत्येक प्रयोगाला. आणि आजही हे नाटक सुरू करतो जेव्हा त्या आधी आम्ही आम्ही आदरांजली देतो, अनाऊन्समेंट आधी आहे की आपल्या सगळ्यांच्या लाडक्या विजूमामाला ही आदरांजली देतो आपण, प्रेमळ आदरांजली आहे आणि नाटक सुरू करतो मी. पण आजही आम्ही ह्या नाटकाला जेव्हा वन्स मोर येतो टांगटिंग टिंगा गाण्याला, तेव्हा मी थांबतो आणि सांगतो की एकदा विजूमामासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा, कारण टांगटिंग टिंगा हे हे विजूमामानेच करावं. मी करतोय तर ठीक आहे, मी माझ्या पद्धतीने करतोय, पण खरा न्याय आणि खरा ते त्या गाण्याचा इम्पॅक्ट आहे ना तो विजूमामाचा आहे. अर्थात बतके काकांचं म्युझिक आहे, मंगेश दादा कुलकर्णी त्यांचं ते ते गाणी त्यांनी बनवले आहेत आणि अत्रे हे सगळी मोठी मातबर मंडळींचं काम जेव्हा मिळतं करायला तर त्याचा आनंद असतो आणि त्यात विजूमामाचा आशीर्वाद.
नाही आणि ह्यात मला सगळं आठवतंय की सुधीर भट म्हणजे रंगभूमीवरचा खऱ्या अर्थानं शोमॅन, त्या माणसाने ज्यावेळेला सांगितलं की ज्यावेळेला चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या दरम्यान मोरूची मावशी उभं राहिलं आणि सुयोग कंपनी उभी राहिली, तर ज्यावेळेला सही रे सही तुम्ही त्यांच्याबरोबर केलं आणि त्या सगळ्या गोष्टी मोरूची मावशी सुरू झालं, तर मला म्हणाला त्यावेळेला मला विजू मामा भेटला, नंतर अख्खी कंपनी प्रशांत दामलेंनी तारून नेली आणि आत्ता माझ्याकडे भरत जाधव आहे. माझं नशीब इतकं थोर आहे म्हणाला की तिन्ही सुपरस्टार्स हे सुयोग बरोबर जोडलेले आहेत आणि त्या सगळ्यामध्ये तू इतकं समर्थपणे त्या सगळ्या गोष्टी केल्यास, क्या बात आहे यार, क्या बात आहे. ह्या खऱ्या अर्थानं गौरवशाली वारसा आहे.
नक्की नक्की.
अस्तित्व हे या दोन्ही वेगळ्या म्हणजे जी नाटकं आहेत त्यातला जॉनरा कम्प्लीट वेगळा आहे कशा अर्थानं, आणि यावर्षीचं तर पुरस्कारांची सुरुवातच त्या झाली, त्याबद्दल खूप खूप अभिनंदन भरत.
हो हो.
आणि आणि या पद्धतीचं करावं ह्या सगळ्या गोष्टी तुला का वाटल्या, किंवा चिन्मयीसारखी एक जाणीव संपन्न अभिनेत्री त्याबरोबर असावी, तुझा असणारा म्हणजे ह्याच्यातला लोक म्हणजे ज्या वेळेला स्वतः म्हणजे रजनीकांतही ज्या वेळेला आपला खरं रूप डोळ्यासमोर आणत नाहीत, अशा वेळेला तू हे डेअरिंग केलंयस की जो रिअल फेस आहे तो घेऊन आपण नाटक केलं पाहिजे आणि त्यातला जी उणीवांवर मात करून त्याची शक्तिस्थानं बनवणं हे खऱ्या अर्थानं तू केलं.
Thank you, thank you very much. Yes yes. नाही, एकतर ब- अस्तित्वाचं खरंच मी नशीब मी मी नशीबवानच आहे. मला खूप चांगली नाटकं, खूप चांगली लोकं भेटत गेली. अस्तित्वाचं हे झालं की मला अविनाश नारकरने फोन केला होता की अरे भरत, एक नाटक आहे, जरा गंभीर स्वरूपाचं आहे. तर अरे मग मी गंभीर कसं करणार म्हटलं, सध्या चालू आहे म्हटलं तर नको गंभीर, आता तर नको म्हटलं. तू ना तू तू नको करूस, तू ते ऐकून घे, एकदा वाचन करून घे, खूप गोड नाटक आहे. तर मला म्हणजे मला हरकत नाही, म तो तुला आवडतं प्रोड्यूस तर करशील? म्हटलं हो, प्रोड्यूस करेन म्हटलं, आवडलं तर प्रश्नच नाही. तर आव्या करणार होता. आणि नंतर मला चिन्मयीचा फोन आला, अरे जरा एक नाटक आहे असं असं, एकदा तुझ्याकडे वाचन करायचं आहे. म्हटलं तो अविनाश बोलतो तेच नाटक का? ते म्हणलं हो, का निर्वासित नाव होतं त्या एकांकी स्पर्धेतल्या एकांकीचं. म्हणलं मग आम्ही वाचन केलं, मला ते दीनानाथलाच केलं होतं वाचन. तेव्हा सुमित होता राघवन आणि विजयदादा केंकरे. आम्ही वाचन केलं, मला खरंच आवडलं. पहिल्या वाचनातच स्वप्नीलने छान वाचलं नाटक त्याने, मला आवडलं, अरे यार मस्त. म्हणजे त्यांना मी तेव्हा म्हटलं, त्याला माझा हेवा होता रे मी नाटक करावं. ते आमच्यात ते चालू होतं डिस्कशन, मग विनोदी नाटक मी एकदम, आणि यात काय मेन रोल नाही तसं अस्तित्वामध्ये, सगळ्यां चार त्या चौघांचा मेन रोल आहे घरातल्या, हा त्यामुळे हा मेन रोल नाही तर तू कसं करणार आहे?
आणि प्रत्येक कॅरेक्टर तितकंच महत्वाचं आहे.
म्हटलं नाही, जस्ट असं विचारलं, करणार आवीच करणार आहे म्हटलं, कारण त्या त्यांनीच मला सांगितलं होतं. मग आव्याला पण मी बोललो, तर आवीला म्हणलो की अरे मला जरा वाटलं पण, तर आवीला नाही तूच कर आता परत. अरे म्हटलं नको नको, तूच कर, तू बोललं ना म्हटलं मी प्रोड्यूस करतो. आणि मग आव्या करणार होता. मग आवीचं काय झालं, एक सिरियल चालू होतं, मग त्या दुसरी त्याला सिरियल मिळाली आणि मग त्या दोन्ही सिरियल तरी त्याला म्हटलं तू सांग जिथे म्हणशील तिथे आपण तालमी करू. आणि चिन्मयताई होतीच त्याच्यात, म्हटलं करूया तालमी आणि प्रोड्यूस करूया. मग दोन अडीच महिने आवीसाठी थांबलो होतो मी.
हो,
मग शेवटी त्याचं नाही हो, मग आमच्या लेखकाला म्हटलं की तू वेळ घे अजून, तू ठरव तुला कोण पाहिजे. तो नाही तुम्ही तुम्ही करा. म्हटलं नको, तुझं पहिलं नाटक आहे आणि उद्या नाही चाललं आणि मला नाही ॲक्सेप्ट केलं तर तुझं नको तर तुला हां, तुला नाही हो, मला कोण दिसत नाही, तर तुम्हीच सर तुम्हीच करा वगैरे.
रिस्क, करिअर टेकलं नको.
आणि मग मी ते माझ्या ताब्यात घेतलं, कारण की आता ह्याच्यात ह्याचं सगळं स्ट्रक्चर बदलेलं म्हणलं, नाटकाचं नाही म्हणलं, ह्याचं प्रमोशनची स्टाईल जरा बदलावं लागेल, कारण लोकांना आधीच सांगावं लागेल की गंभीर नाटक आहे, तर लोकं त्या त्या मानसिकता घेऊन ती नाटक पाहतील. आणि मग त्याचे आम्ही प्रोमो केले आणि प्रोमो पहिले लोकांमध्ये सोडत गेलो की असं नाटक येतं आहे, खूप गंभीर आहे, पण विषय आपल्या जवळचा आहे, घरातला आहे. आणि मग आम्ही विग लावायचो, तर म्हटलं ओरिजिनल ह्याच्यात, म्हटलं हो मला काय टेन्शन आहे, मा माझ्याकडे तसं कॅरेक्टर आलं तर ते करण्यात मजा आहे म्हटलं. आणि मग आमचं ठरलं की आपण करूया आणि मग सुरू केलं. आणि तुला सांगू खरंच मला वाटलं होतं इतका चांगला प्रतिसाद येईल, पण हे नाटक सगळीकडे आम्ही जिथे करतो, ज जेवढे ज्या ज्यांनी नाटक पाहिलं सगळे येऊन भेटायला भेटायला यायचे. मग ह्या वर्षातली सगळी बक्षिसं आली आणि आता तर राज्य नाट्य स्पर्धेत, व्यावसायिक स्पर्धेत ती गाजल्यामुळे म्हणजे लोकमान्यतांनी राजमान्यता मिळाली त्या नाटकाला, त्यामुळे तेही नाटक ह्या आमच्या तीन नाटकामध्ये असावं असं मला वाटलं.
क्या बात है.
म्हणून मी त्या दिवशी पंधरा ऑगस्टला सकाळी अस्तित्वाचा प्रयोग लावला आहे. माझ्यासाठी पण वेगळा जॉनर आहे आणि मलाही त्या दिवशी का काम करायला गंमत येईल. मग पहिलं ते, नंतर मोरूची मावशी आणि अर्थात सही रे सही.
नाही नाही निश्चित. आणि मला असं वाटतं की मंगेश कुलकर्णी काकाने त्यावेळेला एक जाहिरातीत ना सही रे सहीचं अशी जाहिरात होती आणि त्याला एक ना वेगळं बोट एक्स्ट्रा लावलेलं, तर हे चौथं बोट प्रेक्षकांच्या आशीर्वादाचं आहे ते आणि ते तुझ्यावर कायम राहो यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.
हो, एक बोट एक्स्ट्रा. हो,
आणि इतक्या आपलेपणाने तू लेट्सअपशी बोललास, खरंच ऋणी आहे.
thank you thank you thank you Anand, thank you very much, thank you very much.
Thank you thank you. Wish you love luck and success Bharat. Thank you thank you.